रामकृष्ण हरी. आज आपण अ, ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषयच अ, या शब्दाशी संलग्न आहे, कारण अ, बोरगाव या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह या सप्त्याचं आयोजन समस्त ग्रामस्थ बोरगाव यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी अ, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर अ, त्यासाठी यांनी अ, इथं येणारे जे भाविक भक्त आहेत यांच्यासाठी अतिशय सुंदर अशा प्रकारची ही बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहू शकाल या ठिकाणी आतमधून मंडप आहे, मंडप आतमधून मंडप टाकलेला आहे आणि त्याच्यावरती त्यांनी ताडपत्री बांधलेली आहे. तर इथं येणाऱ्या भाविक भक्तासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशी ही व्यवस्था या अखंड हरिनाम सप्त्याचे जे आयोजक आहेत यांनी सुंदर अशा प्रकारची या ठिकाणी व्यवस्था केलेली आपण पाहतोय. आणि याचबरोबर या आयोजकामधील काही आयोजक आज आपल्याबरोबर या ठिकाणी जोडले गेले आहेत, तर त्याविषयी या कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती या या आयोजक आपणाला सांगतील. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी हा सप्त्याचा जो कार्यक्रम आहे हा किती वर्ष झाले या ठिकाणी चालू आहे?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले या ठिकाणी हा सप्त्याचा कार्यक्रम चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष. या ठिकाणी जे सप्त्यासाठी दैनंदिन कार्यक्रम जे आहेत ते का कार्यक्रम कशा प्रकारचे असतात?
सक पहाटे चार ते सहा काकडा, परत सकाळी आठ ते एक वाजेपर्यंत गाथा पारायण, नंतर परत चार ते पाच हरिपाठ, नंतर संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन, दहा ते बारा चार.
चार ते दहा ते बारा जागर, दहा ते बारा जागर संध्याकाळी.
म्हणजे अशा स्वरूपात या ठिकाणी रोजच्या रोज दैनंदिन कार्यक्रम या ठिकाणी चालू असतात. बरं, यासाठी आता सात दिवसाचा हा सप्ताह असतोय आणि या सात दिवसा या सप्त्यामध्ये आपणासाठी जे या ठिकाणी जे येणारे आपले लोक आहेत यांच्यासाठी चहा असेल, नाश्ता असेल किंवा जे जेवण व्यवस्था असेल यासाठी जो येणारा खर्च आहे तो कशा स्वरूपात या ठिकाणी केला जातो?
अ, कसं आहे माहिती आहे का, या अ, सप्ताहामध्ये जे अन्नदाते आहेत त्या अन्नदात्याच्या अ, माध्यमातून आम्ही सकाळचा नाश्ता, दुपारची पंगत आणि संध्याकाळची पंगत, आणि सकाळी चहा नाश्ता असतो ते कमीत कमी एक शंभर लोकांचा असतो, दुपारी जेवण दोनशे लोकांचं असतं आणि संध्याकाळी पाच ते सहाशे लोकांचं जेवण असतं. तर हे सगळा जे खर्च असतो ते भाविक अन्नदाते करत असते ते, त्यामुळं आम्हाला त्यांचा फार मोठं आम्हाला योगदान आहे ह्या कार्यक्रमाला. जे आमचा सिंहाचा वाटा त्यांनी निमा घेतलेला आहे.
म्हणजे या ठिकाणी जे म्हणजे अन्नदाते आहेत ते तुम्ही ठरवून दिल्यास का ते स्वतः करतात?
आम्ही तारखा डिक्लेअर करत असतो, त्याच्याप्रमाणे ते येतात आणि ते आल्यानंतर आम्ही त्याला ठरवून देतो, बाबा तुम्हाला कुठली तारीख पाहिजे, कुठली पंगत पाहिजे, ज्याच्या त्याच्या खर्चाच्या मानानं आम्ही त्याला पंगत दिली. उदाहरणार्थ सकाळी नाश्ता असतो एक साधारणतः एक हजार दीड हजार रुपयाचा नाश्ता असतो. दुपारची पंगत साधारणतः एक पाच ते सहा हजाराची असते. ज्याला पेलल तेवढ्या मापाची आम्ही दुपारची पंगत देतो आणि ज्याला पेलल त्या मापाने आम्ही संध्याकाळची पंगत देतो.
म्हणजे ज्याच्या त्याच्या जे आर्थिक बजेट असतंय त्या बजेटनुसार कोण नाश्ता ठेवतंय, कोण चहा देतं आणि ज्याची बाबा समजा जास्त कुवत आहे तो माणूस संध्याकाळी रात्रीचं जेवण देतो. अशा पद्धतीनं हा सात दिवसाचा जो येणारा खर्च.
भजनकरी, टाळकरी ह्याचा आम्ही शेवटच्या दिवशी आम्ही त्यांचं मानधन देतो आम्ही.
या कार्यक्रमाचा जो सांगता समारोप असतोय तो सांगता सोम समारोप कशा पद्धतीने केला जातो?
सांगता समारोप सगळा साधारणतः सकाळी आम्ही सात आ सात ते आठच्या दरम्यान दिंडी काढतो. नगर प्रदक्षिणा त्याला म्हणतात ती. पूर्ण गावात आम्ही दिंडी काढतो. लहान मुलं, बायका, लेडीज वगैरे असं वारकरी भजन करत पूर्ण नगर प्रदक्षिणा करतो. तिथून आल्यानंतर साधारणतः सा आठ वाजता जर प्रदक्षिणा निघाली तर साडेनऊ दहाच्या दरम्यान येते. त्याच्यानंतर चहापाणी करून आम्ही दहा ते बारा काल्याचं कीर्तन चालू करतो.
म्हणजे सुरुवातीला गा दिंडीची गाव प्रदक्षिणा होते. गाव प्रदक्षिणा झाल्यानंतर त्या ठिकाणी साडेदहा अकरा किंवा बाराच्या आसपास काल्याचं कीर्तन होतं आणि काल्याच्या कीर्तन संपल्यानंतर त्याची सांगता स्वरूप झाला असं आपण सांगू शकतो.